शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. बीड गेवराईने सोनवणेंना तारलं, एक खासदार सहा आमदार सोबत असतानाही पंकजा मुंडेंचा निसटा पराभव. जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळत आहे. पंकजा मुंडेंचा पराभव देखील झाल्याची स्थिती दिसून येत आहे. मराठवाड्यात पुढील पाच दिवस पूर्वमोसमी पावसाची हजेरी. सध्या पाहायला गेलं तर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामधील देखील काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जे आहे ते खूप जोरदार देखील पाऊस पाहायला मिळू शकतो असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्यामुळे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कामे उरकणीवर येत आहेत. भोकरदन येथील शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळी अनुदान जमा. आता पाहायला गेलं तर मदत खात्यावर आल्याने शेतकऱ्यांमध्ये दिलासाचे वातावरण. जर एकंदरीत पाहायला गेलं तर भोकंद भोकरदन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दुष्काळी अनुदान जमा झालेलं आहे. त्यामुळे त्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर दुष्काळाच्या स्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठे संकट शेतकऱ्यांवर आपल्याला दिसून येत होते. मान्सून महाराष्ट्राच्या वेशीवर, लवकरच महाराष्ट्रात येण्याची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. जर पाहायला गेलं तर मान्सून महाराष्ट्राच्या वेशीवर आलेला आहे. सध्या स्थितीला आता गोव्याचा काही भाग देखील मान्सून लवकरच घेण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच गोव्यातून लवकरच मान्सूनची हजेरी आपल्याला जे आहे ती महाराष्ट्रामध्ये देखील पाहायला मिळणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. येत्या काही दिवसात मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. विमा भरला पंचावन्न हजार जणांनी, लाभ केवळ सातशे नऊ शेतकऱ्यांना. प्रधानमंत्री पीक विमा योजना निकषाचा अडसर ठरतो डोकेदुखी. जर एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला पंचावन्न हजार शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर लाभ फक्त सातशे नऊ शेतकऱ्यांना सध्या मिळालेला आहे. परंतु आता लवकरच इतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे येतील. आता हरभऱ्याच्या व मुगाच्या दराबाबत अपडेट. हरभऱ्याला अमरावती या बाजार समितीत जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये मिळत आहे, तर कमीत कमी दर सहा हजार शंभर तर सरासरी दर हा सहा हजार तीनशे रुपयांपर्यंत मिळत आहे. या ठिकाणी आवकेचा विचार केला तर एक हजार दोनशे सहासष्ट क्विंटल आवक आलेली होती. तसेच पाहायला गेलं तर मुगाला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपयांचा दर तर कमीत कमी सात हजार तर सरासरी दर सात हजार दोनशे पन्नास आवक चाळीस क्विंटलची आलेली होती.
खरीप पेरणीच्या तोंडावर बळीराजाला दिलासा. दोन महसुलातील अतिवृष्टीच्या पंधरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा कोटी रुपये वाटप, तसेच इतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा होणार. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते लवकरच पैसे जमा होणार आहेत. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीपाच्या तोंडावर सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. खरीप पेरणीच्या तोंडावर बळीराजाला दिलासाच मिळाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील रक्कम जमा होणार आहे. अन्यथा जर पाहायला गेलं तर अनुदान प्रलंबित देखील राहू शकतं असं आपल्याला पाहायला मिळत होतं. परंतु आता सध्या स्थितीला एक दिलासादायक बातमी आहे. तर उर्वरित चार मंडळावर अन्याय आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. परंतु एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकरी लागवडीच्या धामधुमीत आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यातली त्यात मदतीचा आधार शेतकऱ्यांना मिळालेला आहे. खरीपाच्या तोंडावर घरात ठेवलेले सोयाबीन आले बाजारपेठेत, खरीपाची तयारी झाली सुरू. जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन घरात ठेवलेले आता बाजारपेठेत आलेले आहे. ही स्थिती कापसाबाबत देखील पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना पैशांची गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीपाची पेरणी आता तोंडावर आलेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आता बी बियाणे खते यासाठी शेतकऱ्यांचा खर्च देखील होणार आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आता पावसाकडे तसेच मान्सूनकडे लागलेले आहे. सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा वाढतोय कल, पिकाला मिळतोय चांगलाच आधार. सध्या पाहायला गेलं तर जमिनीचा पोत देखील सुधारतो, उत्पादन व नफा वाढीचा उत्तम मार्ग. आता ज्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय खताकडे वळलेले आहेत त्या शेतकऱ्यांना चांगलेच उत्पन्न आपल्याला निघतानाची स्थिती दिसून येत आहे व चांगलेच उत्पादन देखील शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं तर याच कारणामुळे सेंद्रिय शेतीकडे राज्यभरातील शेतकऱ्यांचा चांगलाच कल लागलेला आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर इतर खतांपेक्षा सेंद्रिय खत देखील चांगले आपल्याला पाहायला मिळू शकत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर याच खतामुळे जमिनीचा पोत चांगला सुधारत असल्यामुळे पिकामध्ये वाढ होत आहे. पीक कर्जाचे उद्दिष्ट झाले निश्चित, वाटप सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. एकशे पंचवीस कोटी रुपयांचे पीक कर्जाचे वाटप. जर पाहायला गेलं तर आता राज्यातील काही शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. पीक कर्जाचे उद्दिष्ट झाले निश्चित. जर आता पाहायला गेलं तर सद्यस्थितीला वाटप केव्हा सुरू होईल असे देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आपल्याला पाहायला मिळत होते. परंतु आता वाटप देखील सुरू झालेले आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या पीक कर्जाचे वाटप आपल्याला दिसून येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल.
यंदा खरीप हंगामासाठी पीक कर्ज किती, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. तसेच पाहायला गेलं तर सर्वाधिक पीक कर्ज उसाला मिळण्याची शक्यता, अडचणीवेळी बळीराजास बँकाचे अर्थसहाय्य. जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक चांगलीच मदत पाहायला मिळत आहे, परंतु सध्या पाहायला गेलं तर आकडेवारी काय सांगत आहे याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सोयाबीनला साठ हजार ते सत्तावन्न हजार आहे, तर ऊसाला एक लाख साठ हजार पाहायला मिळत आहे, तर तुरीला अडतीस हजार पाहायला मिळत आहे. केवायसी नसल्याने शेतकऱ्यांचे पैसे तसेच सध्या पाहायला गेलं तर सरकार पैसे देत आहे परंतु शेतकरी घेत नाहीत अशी स्थिती दिसून येत आहे. जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी खूप पैसे देखील आलेले आहेत. आता कोटीवर हा आकडा पाहायला मिळत आहे, परंतु केवायसी नसल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे प्रशासनाकडून पडून राहण्याची शक्यता दिसून येत आहे. वरून पैसे देखील आलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली नाहीये. ई केवायसी न केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील येत नाहीत. सध्या जर पाहायला गेलं तर नुकसानीपोटी शासनाचे अनुदान मिळण्यास येणाऱ्या अडचणी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर ई केवायसी नक्की करा, जेणेकरून फायदा होईल. बाजारातील कांदा आवक कमी होण्याची शक्यता राज्यभरातील पाहायला मिळू शकते ही स्थिती. आता राज्यभरात एक मोठी बातमी म्हणावं लागेल. सध्या पाहायला गेलं तर कांद्याची आवक कमी होण्याची शक्यता आपल्याला दिसून येऊ शकते. देशातील बाजारात ही वायदे सत्तावन्न हजार साठ रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. साठ प्रतिखंडीवर आलेले होते, परंतु बाजार समित्यांमधील भाव पातळी कायम दिसत होते. परंतु येत्या काही दिवसात कांद्याच्या दरात आपल्याला जास्त नाही परंतु काही ना काही प्रमाणामध्ये वाढ देखील पाहायला मिळू शकते. पीक विम्याचे तांगडे अडकतच सध्या पाहायला गेलं तर साहेब कोणासाठी आणि कशासाठी शेतकरी जे आहे ते सध्या अडचणीत. जर एकंदरीत पाहायला गेलं तर पीक विम्याचे तांगडेच आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर साहेब कोणासाठी आणि कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांना कधी पीक विमा मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात असल्याचे माहिती मिळत आहे. सोयाबीनच्या दराबाबत अपडेट, त्यानंतर एक खुशखबर देखील पाहूयात. सोयाबीनला वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार सातशेचा मिळालेला आहे जास्तीत जास्त दर, तसेच सरासरी दर चार हजार पाचशे. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी कमीत कमी दर जर पाहायला गेलं तर कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर, तर आवक या ठिकाणी तीन हजार क्विंटलची आलेली होती. तसेच जर पाहायला गेलं सोयाबीनला धुळे या ठिकाणी धुळे या ठिकाणी आवक कमीच आलेली होती. या ठिकाणी फक्त तीन क्विंटलची आवक आलेली होती, परंतु दरामध्ये घसरण झालेली आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पस्तीस, सरासरी दर तीन हजार आठशे पन्नास, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नासच आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु या ठिकाणी दरामध्ये काहीशी घसरणच दिसून आली आहे.
शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत अपडेट, फायनान्शियल अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषय आहे. गुंतवणूकदार झाले कंगाल, एकतीस लाख कोटी बुडाले. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होताच शेअर बाजारात चार वर्षातील सर्वात मोठी घसरण. ही एक फायनान्शियल शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत धक्कादायकच बातमी होती. ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी देखील अपडेट पाहायला मिळत असतात. तसेच शेतीविषयक रोजची रोज अपडेट या चॅनलवर ते पाहायला मिळत असतात. त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.